So hey guys, welcome back to Sunny and Mayuri YouTube channel.
So hey guys, welcome back to Sunny and Mayuri YouTube channel.
तर आज आम्ही चाललोय, कुठे चाललो आज?
आज श्रावणचा पहिला सोमवार आहे, तर आम्ही शंकराच्या मंदिरात चाललो. आमच्या Dombivliमध्ये अं, खिडकाळी म्हणून आहे शंकराचं मंदिर आहे, तिथे आपण हा पाया पडण्यासाठी.
तर खिडकाई मंदिर पलावाच्या पुढे आहे. आणि तसं मग आमचं आता श्रावण चालू आहे. आम्ही श्रावण यावर्षी आम्ही कधी पाळला नाही श्रावण, पण ह्या वर्षी आम्ही श्रावण एकदम स्ट्रिक्टने पाळणार आहे. ते पाळला नाही, माझ्या घरचे पाळायचे, तर मी बाहेर सगळं खायचो प्यायचो.
श्रावण हा माझं तर फर्स्ट टाइम आहे यावर्षी श्रावणाचं, म्हणजे मी कधी श्रावण पाळला नाही, यावर्षी फर्स्ट टाइम. तर त्याच्यासाठी आपण आज मंदिरात जाणार आहे.
तर ठीक आहे, तर ठीक आहे, चला मग आज आपण जाऊया खिडकाई मंदिरात. खूप फेमस मंदिर आहे Dombivliतलं, चांगलं मंदिर आहे. गणपती वगैरे विसर्जन पण तिकडेच होतात मोस्टली करून. तर ठीक आहे, तुम्हाला दाखवतो, चला मग. आता आता इथे
चला, हे बघा, इथे मेट्रो बनणार आहे.
पूर्ण आता ना बघायला गेलं ना, पूर्ण आता Dombivli पूर्ण डेव्हलप होत चाललंय आता.
कुठपर्यंत आहे? हा, हे बघा.
ते मेट्रो बनलं ना की पूर्ण डिमांड आहे.
हा हा हायवेच म्हणजे हे बघा, हे इथे
या साईडला गेलो तर आम्ही जरा लांब आहे अजून पलाव्यापासून.
त्याच्या पुढे एक्सपिरिया मॉल येणार आहे ना, आणि आपण एक्सपिरिया मॉलच्या पण पुढे जायचं आपल्याला.
हा, ते एक्सपिरा मॉल मध्ये पण, एक्सपिरा मॉल मध्ये जाऊ, पण नेक्स्ट संडेला जाऊ. म्हणजे आता जरा आपण मंदिरासाठी आलोय तर मंदिरात पाहायला आपण जाऊया.
हे बघा एक्सपिरिया मॉल, आपण याच्या पुढे जाणार आहे. आपण नेक्स्ट संडेला दाखवणार आहे ना. नेक्स्ट संडेला आपण येऊ एक्सपिरिया मॉल मध्ये.
काय ना ते झूम कर त्याचा. ती गाडी टाकली आहे ना, त्या गाडीच्या बाजूला आमचा एक झोपा टाकलेला.
हा, आम्ही फूड बिझनेस चालू केलेला तिथे स्नॅक्सचा, पण काय झालं सांगतो, नाही तो चाललाच नाही. म्हणजे नाही, आम्ही बंद केलं, नाही जमलं आम्हाला करायला.
प्रॉब्लेम आलेला आमच्यासोबत, म्हणून आम्ही त्याला शेअर नाही करू शकत प्रॉब्लेम.
हा,
बघा, हे बघ, हे पण इथे नवीन केलं, सगळं नवीन नवीन केलं.
हे काय इथे ब्रिज बनतोय, ते वेगळंच वाटतंय.
तर आमचं मंदिर येणार आहे आता. थोडं
ते येणार आहे ना,
थोडं थोडं फास्ट वगैरे
पाऊस येतोय,
आपल्याला
पोचायचंय.
इथे इथे दाखव.
हे बघा प्रवेश
काही गाव आहे.
अच्छा, हे नाहीये, मला वाटलं हे आहे की काय, आतमधून जायचं. हे काय?
साऊथ इंडियन
हा, साऊथ इंडियन असते, डोसा वगैरे, डोसा इडली फेमस आहे वाटतंय, ऐकलं मी कुठेतरी.
जाऊया एकदा आपण तिथे पण खायला.
गावात ऍक्च्युली मंदिर असतं, हे असं लांब कसं?
तो असं गाव जॉईन
हो का? ही रुद्राक्ष. आज गर्दी पण खूप असेल ना?
सकाळी आलो असं खूप गर्दी भेटलो. आता आपण पोहोचलो आता इथे.
पोहोचलो आपण, पोहोचलो पोहोचलो. तरी गर्दी असेल.
आपण गाडी मला असं वाटतं ना इथेच लावली पाहिजे.
हा मग
असं आहे का पूर्ण फुलांचं इथं. आता आम्ही जसं की आम्ही मंदिरात आलो, आम्हाला माहीतच आहे. माहीत आता बाबा गर्दी बघ किती आहे. आता आलोय तर जावं तर लागेलच गर्दीमध्ये. या साईडला पूर्ण
आज खूप गर्दी आहे कारण आज श्रावणी सोमवार आहे ना.
हा पहिलंच मला वाटतं. नको नको चालू. अजून पूर्ण लाईन बाकी आहे या साईडला पूर्ण असं, या साईडला पूर्ण लाईन बाकी. तर आम्ही आलो पोहोचत आता आतमध्ये. आता
अर्धा तास झाला लाईन लावून, आता एक तास उभेच आहे.
अर्धा तास झाला आम्ही बघूया आता आपण पोहोचू आता.
आम्ही इथे बोलतो तर आता आम्ही इथे दर्शन घेतलंय ते शंकर शंकर मंदिराचं, खिडकाई मंदिराचं आम्ही दर्शन घेतलंय.
हा.
तर आता आरती चालू आहे, त्यामुळे आम्ही आता पाऊस, आता आम्ही अजून इथे पूर्ण फिरू, तुम्हाला दाखवू.
ते हवं.
ते इथे पण आहे मंदिर श्रीराम. तर ठीक आहे,
चहा पडी ना, चहा पण
तर आता आम्ही आलो, आम्ही आता बाहेरून आलो. आता आम्ही तर भजीपाव आणलाय, भजी आणली, गोल भजी आणली.
चहा पण बनवली मी.
तर आता हिने चहा बनवली आल्या आल्या. तर आता हिने दिवाबत्ती सगळी लावली. आता टेन्शन झाली. संध्याकाळचे सात वाजलेले आहेत, आम्हाला लागले भूक. आता नाश्ता करून घेऊ. नाश्ता करून आम्ही इथे ब्लॉग एंड करू आता.
हा.
तर ठीक आहे, चला आपण आता जरा खाऊन घेऊया.
तर भूक लागली तर
चल खायला,
तर चला खाऊन घेऊया. आणि आमच्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
चला बसूया खायला.
ॲ मी एंड केला ब्लॉग बस.
नाही
आणि याच्यासाठी आम्ही हे आणलं भजी पाव, बटाटा भजी पाव, बटाटा कांदा भजी नाही आणली.
नाही कांदा नव्हते त्याकडे. तर ठीक आहे, ते हे टाक ना, बटाटा भजी त्याच्यात टाक ना. एंड करूया. तर आपण हे घेऊया भजी पाव खायला मस्त आहे. खूप दिवसांचा भजी पाव खातोय. मूग भजी पण चांगली आहे. बघा त्या मूग भजीचं एकदा कॉम्बिनेशन आहे, त्या चटणीसोबत मस्त लागते. गरम गरम आहे म्हणून अजून मजा येते. तर ठीक आहे, आमचा व्हिडिओ एंड करूया इथे. तर आता आम्ही खायला बसतोय, खाऊन झालं की आम्ही मग तर अजून खूप काम आहेत ते पण कंप्लीट करून घेऊ. ठीक आहे, चला आमच्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर ठीक आहे, चला बाय, भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.